नमस्कार मंडळी, एक ब्लॉग बनवायचा प्रयत्न चालू आहे माझा. मी आत्ता बनवतोय पोहे. पोहे बनवायसाठी कोथिंबीर घेतली, बारीक बारीक कट करून पोह्यामध्ये टाकण्यासाठी. थोडंसं पोहे बनवायचा प्रयत्न चालला आहे. कोथिंबीर घेतली, त्यात एक बटाटा घेतला आहे. आता बटाटा बारीक कापून घेणार. आता कसं आहे, एकटा असल्यामुळे ना तुम्हाला पूर्ण दाखवू शकणार नाही आहे, पण प्रयत्न करतो मी दाखवायचा. आता या बटाट्याला कापून घेतोय, बटाट्याला कापून घेतोय बारीक. कोथिंबीर तर कापली, थोडा बटाटा कापून घेऊ, कारण मला मला तो उपवास आहे. आमच्या मंडळीसाठी मी बनवतोय, मंडळीची फरमाईश आहे, त्यांच्यासाठी बनवतोय. करतोय प्रयत्न मी बनवायचा, जमतंय का नाही आमच्या मंडळी आल्यानंतर सांगत्यान. आता घे दुसरा घेतला कांदा, कांदाही बारीक करून घेणार. हिरो असा कांदा बारीक करून घेणार. कसं असतं मंडळी, बायांची इच्छा असते आपल्या मालकाने कधीतरी आपल्याला खाऊ घातलं पाहिजे. बायांची पण इच्छा असते आपल्या मालकाने कधीतरी आपल्याला खाऊ घातलं पाहिजे. बाया मंडळी तर आमच्या कंटिन्यू मला खाऊ घालतात, पण त्यांची बी इच्छा कधी कधी होते, त्यांनाही नाही जमत. कांदा चिरला मंडळी, पण डोळ्याला पाणी आलं बघा. कांदा प्रत्येकाला रडवतो, मलाही आज रडवायला लागलाय. कांदा चिरला बघा. आता ठेवणार कढई.
आता गॅसवर ठेवणार कढई. हो का, कढई हे ठेवणार गॅसवर. आता करणार गॅस चालू. गॅस चालू करायचा. हा झाला गॅस चालू. आता आता पोह्यामध्ये थोडीशी हळद टाकायची. बघा हळद, हां हळद टाकली. हां आता थोडंसं आपल्या चवीनुसार मीठ टाकायचं. बघा हो का, मीठ मी अर्धा चमच्यात मीठ टाकलं. ओके झालं. आता हे झालं व्यवस्थित. हळद बी टाकली. आता मी पहिल्यांदा कांदा टाकणार, माझी पद्धत आहे. कांदा मी टाकणार कढईमध्ये. कांदा व्यवस्थित भाजून घेणार. जास्त कांदा टाकला, कांद्याला थोडं भाजून घ्यायचं. कांद्याला थोडं भाजायसाठी थोडंसं आपण तेल टाकणार आहे, गोड तेल. थोडंसं गोड तेल टाकायचं कढईमध्ये. कांद्यावरती थोडंसं ग गोड तेल टाकायचं, म्हणजे काय होईल, कांदा व्यवस्थित भाजला जाईल. आता मिरच्या घेतल्या, जिरे मोहरी काढून ठेवले, जिरे मोहरी काढून ठेवले. आता पोह्याला थोडं मिक्स करून घेतो, हळद आणि मीठ टाकलेलं. आता कढईमध्ये कांदा ठेवलेला आहे आपण. कढईमध्ये कांदा ठेवलेला आहे. कांदा भाजून घेतोय, कारण मी एकटाच आहे घरी. मला नऊ दिवसाचा उपवास आहे, पण हे मंडळीसाठी चाललंय. मंडळी म्हणजे मला पोहे खायचे आहेत. मंडळी आता त्यांच्यासाठी बनवतोय.
आता कांदा पूर्ण लाल होऊपर्यंत आपल्याला भाजायचा आहे, पूर्ण लाल होऊपर्यंत भाजायचा. कांदा लाल होऊपर्यंत भाजायचा. इकडं लाईट नसल्यामुळे थोडा हे प्रॉब्लेम आहे थोडा, कारण लाईट इकडे आहे. थोडा आता कांदा भाजायचा प्रयत्न चालू आहे. कांदा लाल झाला, अजून थोडासा बाकी आहे, थोडासा बाकी आहे कांदा. करतोय प्रयत्न, मंडळीची इच्छा आहे पोहे मला बनवा, मला पोहे खाऊ वाटायला लागले. आता लाल कांदा व्यवस्थित झालेला आहे मंडळी. मोबाईल आता चेहरा आमचा चेहरा दिसत नाही, लाईटीचा थोडा प्रॉब्लेम आहे. कसं आहे, बाया माणसाची इच्छा असते प्रत्येक नवऱ्याने आपल्या बायकोसाठी पोहे करावं, भाजी करावं, तेच माझा प्रयत्न चाललाय. आता आपण कांदा काढून घेतला, कांदा असा काढून घेतला. आता आपण टाकणार त्याच्यात तेल. आधी शेंगदाणे टाकणार, शेंगदाणे शेंगदाणे थोडे भाजायसाठी, थोडे भाजायसाठी शेंगदाणे टाकले. हां, त्याच्यामुळं कसं आहे, भाजून घेतलं ना तेल जास्त लागत नाही मित्रांनो, तेलची बचत होते, कारण आपण गरीब शेतकरी. आता टाकणार गोड तेल. गोड तेल घेतलं बघा. आता गोड तेल टाकायचं थोडं, म्हणजे शेंगदाणे तळून निघते. बघा आता शेंगदाणे तुम्हाला दाखवतो, शेंगदाणे असे तळून निघते. आमचं थोडं लाईटीचा थोडा प्रॉब्लेम आहे आमच्या इथं. असे शेंगदाणे तळून निघते. आता ह्याच्यामध्ये टाकायचं, ह्याच्यामध्ये टाकायचे जिरे. जिरे टाकले, ओके, जिरे टाकले. आता हिरव्या मिरच्या टाकणार. हिरव्या मिरच्या जास्त नाहीत, थोडेच आहेत, पण मला चवीनुसार मी थोडंच बनवतो. हां, टाकल्या मिरच्या. आता मी कट केलेला बटाटा टाकणार त्यात तेलामध्ये, तेलामध्ये बटाटा टाकणार. आता बटाटा टाकला की आता कांदा टाकणार बघा, कांदा टाकणार. कारण मी एकटा असल्यामुळे एका हाताने मोबाईल धरलाय आणि एका हाताने प्रयत्न करतोय. आता कांदा टाकला, कारण आपल्याकडं एक्स्ट्रा माणसं नाही आहेत, एक्स्ट्रा माणसं नाही. आता कांदा टाकला, त्यामध्ये बटाटा टाकला, शेंगदाणे टाकले, मिरची टाकली. आले आमच्या मंडळी. आता थोडंसं यात अजून थोडी हळद टाकणार, हळद टाकणार, हळद टाकणार. त्यामध्ये हे पोहे देणार टाकून बघा, हे का पोहे, पोहे टाकले की झाली आपली पोळी. पोहे टाकणार.
टाकले पोहे. हां, आता हलवून घ्यायचं थोडं, कारण मला तर नऊ दिवसाचा उपवास आहे, मी काय खात नाही. पोहे बनवायचा कार्यक्रम चालू आहे आता माझा. हं. आता त्यामध्ये आपण ही कोथिंबीर टाकणार, कोथिंबीर टाकणार त्यामध्ये. आता कोथिंबीर टाकणार, कोथिंबीर टाकली. आता एक वेळेस बायकोसाठी बनवावं लागतं मित्रांनो, बायको आपल्याला दररोज देते म्हणून एक वेळेस बायकोसाठी बनवावं लागतं. कारण मी एक हाताने मोबाईल धरलाय, एक हाताने बनवतोय, कारण आम्ही स्टँड वगैरे नाही आमच्याकडे. घ्या, झाले पोहे झाले.
खिचडी गरम केली का मग?
नाही खिचडी नाही गरम केली आता,
आधी खिचडी करायची ना जरा.
आता खिचडी नाही गरम केली. आमच्या मंडळी आल्या, घ्या ताटामध्ये पोहे काढून घ्या.
खिचडी कुठून तुमची? ती खिचडी घ्या ना. ताट घ्या चालेल तुम्हाला.
आम्हाला कसं आहे, उपवास आहे, नऊ दिवसाचा उपवास आहे. नऊ दिवसाचा उपवास आहे आपला देवीसाठी. देवीचा उपवास असतो नवरात्रामध्ये. तुम्हाला ओका या या पोहे खायला मित्रांनो या. असे बनवले पोहे मी फक्त बायकोसाठी. वाप चालूच आहे. हे मी नाही खाणार, आमच्या मंडळी खाणार. माझा डब्बा आहे इथं, माझा उपवास आहे.
केळी खा मग.
उपवास आहे, नऊ दिवस उपवास असतो, त्यामुळे फक्त आणि फक्त खिचडी. आता एकटा क एकटा केल्यामुळं थोडा ब्लॉक मोठा झाला, मी छोटाच करणार होतो मित्र हो. या खिचडी खायला, नवरात्रामधले उपवास आहेत, या पोहे खायला या, खिचडी खायला या. ठीक आहे, धन्यवाद मित्र हो. थोडा ब्लॉक मोठा झाला पहिल्या वेळेस आहे. धन्यवाद, ठेवतो.